नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजचा विषय असा आहे की कुठल्याही पिकाचा आपल्याला जर फुटवा वाढवायचा असेल, कपाशी असो, त्याचबरोबर टोमॅटो असो, त्याचबरोबर आपलं आलं असो, कुठल्याही पिकांचा आपल्याला फुटवा वाढायचा असेल तर आपण कुठल्या आपण गोष्टी केले पाहिजे की जेणेकरून आपलं जास्तीत जास्त फुटवा वाढेल. त्यासाठीच आज हा व्हिडिओ बनवायचा आहे. त्याआधी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा, कारण की महत्त्वाच्या गोष्टी होणार आहे यामध्ये. तर सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, आपण चालू वर्षाला बघितलं कुठल्याही कंपनीचे आपण वॉटर सोल्युबल सोडवा समजा, किंवा मग जे समजा चौदा अठ्ठेचाळीस असो, त्याचबरोबर तेरा चाळीस तेरा असो, बारा एकसष्ट असो, त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो आपण कॅल्शियम नायट्रेट न पण समजा आपण फुटवा फोडत असतो समजा, त्याचबरोबर आपण डी ए पी असतं आपलं, त्यांनी आपण चांगल्या प्रकारे समजा आपण फुटवा फोडत असतो. तर काय झालं आहे शेतकरी मित्रांनो, हे सर्व खतं देऊन पण पाहिजे असं आपल्याला फुटवा मिळत नाही आहे. तर त्यामागचे जे कारण आहे तर तेच आपल्याला जाणून घ्यायचे आहे. फुटवा का निघत नाही आहे ते सर्वात महत्त्वाची गोष्ट झाली आहे, कारण की बऱ्याचशा कंपन्यांचे आपण ख औषधी सोडून समजा खतं सोडून आपल्याला पाहिजे असं फुटवा मिळत नाही आहे. तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे ज्या खतामध्ये समजा फॉस्फरस जास्त असतो तर त्यांनी समजा फुटवा मिळत असतो आपल्याला, त्याचबरोबर कॅल्शियम नायट्रेट त्यांनी पण आपल्याला चांगल्या प्रकारे फुटवा मिळत असतो. पण सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर डुप्लिकेट बऱ्याचशा कंपन्यांचे जे आहे का डुप्लिकेट खतं आलेले आहे समजा मार्केटमध्ये. तर ते कसे की समजा लेबलला वरती वेगळं दाखवलेलं असतं आणि त्यामध्ये वेगळं असतं, तर त्यामुळे जे आहे का आपल्याला बऱ्याचशा ठिकाणी जे आहे का आपल्याला पाहिजे असं जे आहे का फुटवा मिळत नाही. तर तेच महत्त्वाची गोष्ट हेच की समजा एक्स वाय झेड आपण चौदा अठ्ठेचाळीस घेतलं समजा, चौदा टक्के नत्र आणि अठ्ठेचाळीस टक्के स्फुरद फॉस्फरस असतो. पण काय असतं लेबलला असतं पण मध्ये फॉस्फरसचं जी मात्रा असते ती कमी असल्यामुळे जे आहे का आपल्याला जे आहे का त्यामध्ये पाहिजे असा फुटवा मिळत नसतो. तर त्यासाठी जे आहे का शेतकरी मित्रांनो, आपण वॉटर सोल्युबल खतांचाही वापर करून समजा फॉस्फरस आपण वाढवू शकतो. त्याचबरोबर जे रासायनिक खतं आहे जसं की अठरा सेहेचाळीस डी ए पी जे असतं समजा, त्यामध्ये अठरा सेहेचाळीस सेहेचाळीस टक्के आपल्याला डी ए पी मिळतं, तर ते पण एकदम चांगल्या कंपनींचे असतं. त्यामध्ये आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे त्याचा आपल्याला फुटवा आपण त्या खतामध्ये घेऊन आपण एकदम चांगल्या प्रकारे त्याचा आपण फुटवा वाढवू शकतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, काही ठराविक कंपन्या आहे की त्यांचं डुप्लिकेटमध्ये समजा आपल्याला फॉस्फरस कमी असतं, समजा रिझल्ट मिळत नाही, पण मार्केटमध्ये बरेचसे चांगले कंपनी आहे की त्यांचं जे पर्सेंटेज जे आहे समजा लॅब रिपोर्ट जो असतो समजा तर तो प्रॉपर असतो. तर त्या अनुषंगाने समजा आपण ज्या कुठल्याही कंपनीचे समजा आपण चांगले ग्रेड जर वापरले समजा ज्या खतांमध्ये फॉस्फरस चांगला आहे, जसं की अकरा चौवेचाळीस अकरा आहे, त्याचबरोबर तेरा चाळीस तेरा आहे, बारा एकसष्ट आहे, झिरो बावन्न चौतीस आहे, हे जे खतं आहे समजा, त्याचबरोबर झिरो साठ वीस आहे, हे जे खतं आहे समजा ज्या खतांमध्ये स्फुरदची मात्रा जी आहे तर ती जास्त आहे, अशा खतांना आपण जे का वापर केला तर एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो आणि आपला फुटवा होऊ शकतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्याला हे करूनही समजा आपल्याला जास्तीचा फुटवा जर वाढवायचा असेल तर आपल्याला जे आहे का ह्याच्या आपण म्हणू शकतो समजा कॅल्शियम नायट्रेटने पण फुटवा होत असतो, त्याचबरोबर स्फुरद फॉस्फरस जो असतो त्यांनी पण चांगल्या प्रकारे आपल्याला फुटवा मिळत असतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्या जमिनीमध्ये जर आपण विचार केला शेतकरी मित्रांनो, लाल माती जी असते तर त्या मातीमध्ये जे आहे का फॉस्फरस, त्याचबरोबर जे फेरस असतं आपलं तर ते फेरस जे आहे का ते जास्त प्रमाणामध्ये असतं, तर त्या जमिनीमधील कुठलेही पीक असो एकदम चांगल्या प्रकारे जे आहे का डेव्हलप होत असतं. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण जर समजा कॅल्शियम नायट्रेट दिलं तर सध्याच्या कंडिशनला जर आपण विचार केला तर वाढ जास्त होईल. आपलं इंटरनोड इंटरनल नोड जो असतो समजा कुठल्याही पिकाचा फांद्यांमधलं किंवा मग दोन्ही फांद्यांमधलं जे अंतर असतं तर ते वाढू शकतं. अशा वेळेला आपल्याला फुटवा करायचा तर वाढ जास्त होऊ शकते. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे शेतकरी मित्रांनो, कुठलंही खत ज्यामध्ये फॉस्फरस जास्त आहे जे मी तुम्हाला सांगितलं त्यासोबत जे आहे का आपल्याला चिलेटेड फेरस घ्यायचं आहे. चिलेटेड फेरस समजा साधारणपणे जर आपण विचार केला एक एकर क्षेत्रासाठी आपल्याला कुठलेही खत बारा एकसष्ट असो किंवा तेरा चाळीस तेरा असो ते आपल्याला पाच किलो घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला चिलेटेड फेरस जे आहे ते आपल्याला एक किलो घ्यायचं आहे. हे दोन्ही जर आपण कॉम्बिनेशन केलं शेतकरी मित्रांनो तर आपल्याला जास्तीचा फुटवा जो आहे का तो आपल्याला शंभर टक्के मिळणार आहे. त्यामागे आणखीन एक कारण आहे की बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मनामध्ये कन्फ्युजन झालं असेल की फेरस घेतल्यानंतर जे आहे का फॉस्फरस असल्यानंतर औषध फुटू शकतं. शेतकरी मित्रांनो, तेच सांगायचं मला उद्देश आहे की चांगल्या कंपनीचे जर आपण समजा वॉटर सोलेबल घेतले तर चिलेटेड फेरस आपण त्यामध्ये घेतल्यानंतर ते फुटणार नाही आहे. पण जर आपण एखाद्या दुसऱ्या कंपनीचे घेतले त्यामध्ये मिलावट जरी असले समजा चिलेटेड फेरसमध्ये समजा चिलेटेड फेरस नसलं त्यामध्ये सल्फेट जरी असलं समजा तर तुमचं जे द्रवण आहे ते फुटू शकतं. तर त्यासाठी जे आहे का आपल्याला चांगल्या कंपनीचे जे चिलेटेड फेरस आहे ते आपल्याला घ्यायचे आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, फॉस्फेट आणि सल्फेट जेव्हा एकत्र येत असतं तर तेव्हा जे द्रवण असतं ते फुटत असतं. पण चिलेटेड फेरस आणि आपण जे फॉस्फरस घेतलं समजा ते ते जरी आपण एकत्रित घेतलं तर ते द्रवण जे आहे का ते फुटत नसतं. तर सर्वात महत्त्वाचा जो पॉईंट आहे तो म्हणजे ह्योच आहे की फॉस्फेट आणि सल्फेट जेव्हा एकत्र येणार आहे आपलं तर तेव्हा जे द्रवण आहे की ते आपलं फुटणार आहे. तर तुम्हाला सांगायचं हेच आहे की तुम्ही जे फेरस घेणार आहे चिलेटेड फेरस तर ते कुठल्याही चांगल्या कंपनीचे घ्या.
त्यासोबत तुम्ही कुठलेही समजा वॉटर सोलेबल घेऊ शकता, जे की मी तुम्हाला सांगितले बारा एकसष्ट, तेरा चाळीस तेरा, अकरा चौवेचाळीस अकरा, झिरो साठ वीस, झिरो बावन्न चौतीस या कुठल्याही ग्रेडसोबत आपण एकत्रित करून याला आपण ड्रिपनं सोडू शकता आणि चांगल्या प्रकारे आपल्या प्लॉटमधला जो आहे का आपण फुटवा वाढवू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुमच्या मनामध्ये आणखीन एक विचार आला असेल की आमच्याकडे समजा ड्रिप इरिगेशन नाही आहे, तर अशा वेळेला आपण जे आपलं डी ए पी असतं फर्टिगेशनमध्ये आपण ब्रॉडकास्टिंगमध्ये पण याचा आपण वापर करू शकतो. तर तो कसा, तर त्यामध्ये समजा आपले जे डी ए पी आहे, डी ए पीमध्ये आपण चिलेटेड फेरस मिक्स करून आपण त्याचा आपण वापर करून एकदम आपल्या पिकामध्ये जे आहे का जास्तीचा फुटवा आपण वाढवू शकता. त्याचबरोबर आपल्या पिकामध्ये चांगल्या प्रकारे ग्रीनरी पण येणार आहे, हिरवं पण येणार आहे, पान आपलं रु रुंद आणि रफ पण होणार आहे. तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो सांगायचं हेच होतं की समजा जर आपल्याला समजा फुटवा अधिकचा जर वाढवायचा असेल तर आपण फेरसचा वापर करा. फेरसचा वापर केल्यानंतर, चिलेटेड फेरसचा वापर केल्यानंतर आपल्याला एकदम जास्तीचा फुटवा पण मिळणार आहे. आपले पीक जे आहे तर ते एकदम चांगल्या प्रकारे डेव्हलप पण होणार होणार आहे, ग्रीनरी पण वाढणार आहे. व्हिडिओ थोडासा क्रिटिकल होता, समजणार नाही, त्यासाठी नोट पण करून घ्या जेणेकरून तुमचा फायदा होईल. आणि एकदा तुम्हाला आणखीन एकदा सांगतो की समजा फॉस्फेट आणि सल्फेट एकत्र आल्यानंतर द्रवण आपलं फुटत असतं, पण आपलं वॉटर सोलेबल सोबत जर आपण चिलेटेड जर घेतलं तर आपलं द्रवण फुटणार नाही आहे. आपलं जे आपण मिक्सिंग करणार आहोत खत वगैरे, तर ते जे द्रवण आहे ते आपलं खराब होणार नाही आहे. तर चांगल्या कंपनीचे फेरस आपल्याला घ्यायचे आहे, जेणेकरून आपलं जे आपण खतं घेतलेले आहे समजा त्याचा आपल्याला जास्तीचा फायदा होणार आहे. आपल्याकडे जर डी ए पी असेल तर एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला त्याचा रिझल्ट मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, सांगण्याचा प्रयत्न हेच होता की जास्तीचा फुटवा मिळवण्यासाठी आपण कुठल्या योजना केल्या पाहिजे किंवा मग कुठले आपण प्रयोग केले असते केले पाहिजे, त्यासाठी हा व्हिडिओ बनवला. शेतकरी मित्रांनो, सायंटिफिकली ही तुम्हाला जी आहे का ती माहिती दिलेली आहे, अंदाजे कुठलीच माहिती दिलेली नाही आहे. याचा एकदम चांगल्या प्रकारे अभ्यास केला होता, त्यानंतर तुमच्यासाठी हे व्हिडिओ बनवला आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक जरूर करा. जे तुमचे शेतकरी मित्र असेल, भाजीपाला घेणारे, त्याचबरोबर आले असो, कुठले पीक असो, फुटवा होण्यासाठी त्यांना एकदम चांगल्या प्रकारे मदत होईल, त्यासाठी त्यांना पाठवण्यासाठीही मदत करा. धन्यवाद.